ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खारघरमधील वास्तुविहार KHR सोसायटीच्या आवारातील स्वच्छतागृहात मंगळवारी 31 डिसेंबर रोजी रात्री 9च्या सुमारास कोल्हा लपून बसल्याने परिसरातील नागरिक भयभीत झाले. या घटनेची माहिती वन विभागाला मिळाल्यानंतर त्यांनी कोल्ह्याला पिंजऱ्यात जेरबंद करून पनवेल परिसरातील निसर्गाच्या सान्निध्यात सोडले. खारघरमधील सेक्टर 16मध्ये वास्तुविहार आणि सेलिब्रेशन या दोन्ही सोसायट्या खाडी किनाऱ्यालगत आहेत. गेल्या काही वर्षांपासून खाडी किनारा तसेच वनसंपदेचा ऱ्हास होत असल्याने वन्यजीवांचा अधिवास धोक्यात आला आहे. सायंकाळी अंधार होताच भक्ष्याच्या शोधात असलेले कोल्हे खारघर परिसरातील रस्ते आणि पदपथांवर निदर्शनास येत आहेत. मंगळवारी रात्री 8च्या सुमारास सेक्टर 16मधील वास्तुविहार सोसायटीच्या आवारात 2024 या वर्षाचा शेवट आणि नवीन वर्षाचे आगमन होणार असल्यामुळे मुले खेळात मग्न होती. यावेळी बाहेरून कोल्हा येऊन थेट सोसायटीच्या आवारात असलेल्या स्वच्छतागृहात लपून बसल्याची माहिती बाहेर खेळणाऱ्या मुलांच्या निदर्शनास आली. मुलांनी घर गाठून यासंबंधी पालकांना माहिती दिली. पालकांनी सोसायटीमधील रहिवासी आणि भाजपचे पदाधिकारी यांना कळवले. कदम यांनी तात्काळ वनविभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधून स्वच्छतागृहात कोल्हा बसल्याचे सांगितले. वनविभागाचे जगदीश राक्षे, प्रवीण जयस्वाल, सागर माळी आणि खारघरमधील सर्पमित्र रघुनाथ जाधव आदींनी रात्री 9च्या सुमारास स्वच्छतागृहात लपलेल्या कोल्ह्याला पिंजऱ्यात जेरबंद केल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. खारघर परिसरातील खाडी किनारा खोदकामामुळे अधिवास धोक्यात आल्यामुळे ही परिस्थिती कोल्ह्यांवर आल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती.